नमस्कार, श्री कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवूया अंडा मसाला. इथं मी 4 अंडे बॉईल करून घेतले आहेत आणि मधोमध 2 काप करून घेतलेले आहेत. चला तर मग आता अंडा मसाल्यासाठी लागणारे साहित्य बघूया. कोथिंबीर, धना पावडर, जिरा पावडर, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, घरगुती काळा मसाला. 3 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. मीठ, टोमॅटो प्युरी, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. गॅसवर तवा ठेवून तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 पळी तेल टाकून आता अंडे आपण फ्राय करून घेऊया. मीडियम गॅसवर अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. त्यामध्ये थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर टाकून घेऊया. अंड्याचे काप अर्धा मिनिट असंच तेलात छान असे परतून घ्यायचे आहेत. अंडे परतून झालेले आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण अंडा मसाला बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी तव्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. आपल्याला हा कांदा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा तेलात लवकर परतला जावा म्हणून आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत. हे बघा, कांदा छान असा परतला गेलेला आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर हिरवी मिरचीची पेस्ट बनवलेली ते टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया आणि तेलामध्ये ही पेस्ट छान अशी परतून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया. आता तर हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो प्युरी टाकून घेऊया, ते मिक्स करून घेऊया. हे मी तेलामध्ये 1 ते 2 मिनिट छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मसाले टाकून घेऊया. मसाले छान असे तेलामध्ये परतूया. मसाले परतल्यानंतर त्यामध्ये अर्धा गिलास पाणी टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही ग्रेव्ही 1 मिनिट अशी शिजू द्यायची आहे. हे बघा, ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये फ्राय केलेले अंडे टाकून घेऊया. या पद्धतीने सर्व अंडे टाकून घेऊया. 1 मिनिट आपण अंडी अशी शिजू देणार आहोत. नंतर आपण पलटून घेऊया अंडी. 1 मिनिटानंतर आता ही अंडी आपल्याला पलटून घ्यायची आहे. आता आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
आपला हा मस्त चमचमीत असा अंडा तवा मसाला तयार झालेला आहे.